नमस्ते, मी प्रवीण दत्तात्रय भिलारे, ओंकार कृषी सेवा केंद्राचे मालक. बाळू झेंडे सर त्यांच्या बागात आता आज आपण आहोत. त्याचं असण्याचं कारण म्हणजे अंजिराचा आयडियल बाग म्हणता येईल असा हा बाग आहे. आयडियल म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की एक उत्तम प्रकारची सेटिंग तुम्हाला ह्या बागामध्ये दिसते. हे प्रचंड असा माल दिसतोय बघा, यामध्ये प्रचंड भरपूर माल दिसतोय. तर हेही बघा, साधारणतः त्यांची 90 झाडे आहेत अंजिराचे आणि अंजिराचे 90 झाडे त्यांनी चांगल्या पद्धतीने मॅनेज केलेली आहेत. आणि ह्यामध्ये नियोजन करत असताना त्यांनी मान्सून कंपनीचं आपलं टर्बो कॅल्शियम असेल किंवा मॅडिसन असेल, तर हेही प्रोडक्ट वापरून त्यांनी भरघोस मला सेटिंग दिसत आहे. मान्सून कंपनीचं आपलं टर्बो कॅल्शियम जे आहे किंवा आपलं दुसरं मॅडिसन आहे, एवढं अफलातून प्रोडक्ट आहे. ज्या शेतकऱ्याला उत्पादन काढायचंय किंवा बागमधून स्ट्रेसमधून लवकर बाहेर काढायचं आहे किंवा लगेच रिझल्ट मिळवायचे असेल तर प्रोडक्ट खरंच अतिउत्तम आहेत आणि हे सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावे असे प्रोडक्ट. साधारणतः ह्या बागासाठी आपण टर्बो कॅल्शियम 1 ते 1.5 महिन्यापूर्वी सोडलं होतं, ऑगस्ट महिन्यामध्ये सोडलं होतं. तर सोडल्यानंतर पहिली गोष्ट ह्यांची तुम्हाला सेटिंग तर एक नंबर दिसतेच काय टर्बो कॅल्शियम प्लस त्यांनी मॅडिसन सोडल्यामुळं एवढं त्यांना सेटिंग दिसते की नवीन दोडी आहे, अजूनही नवीन दोडी इथं निघते. म्हणजे असं कुठं रितं राहिलंच नाही पान की जिथं माल निघायचा नाही, एवढं त्यांना उत्पन्न मिळणार आहे. माझ्या मते जर रेट चांगला मिळाला तर 90 झाडांचे 8 ते 9 लाख रुपये होतील असं मला वाटतं. शेतकऱ्यांचं कमी झाडामध्ये जास्तीत जास्त कसं उत्पादन मिळेल ह्या हेतूने आपण काम करतो आणि त्यासाठी मॅडिसन असेल, टर्बो कॅल्शियम असेल, नायट्रो प्लस असेल, हे प्रोडक्ट इथून पुढे आपल्याला वापरणं गरजेचं आहे. मॅडिसनला साधारणतः काय होतं, हा जो तुम्हाला फुटवा दिसतोय इथून साधारण अंजीर फुटल्यानंतर दोडी निघायला चालू होती महिनाभरानंतर. महिनाभरानंतर काय होतं की दोडी निघत असताना त्या स्टेजला आपण काय केलं तर मॅडिसन वापरलं होतं, त्यामुळे काय होतंय दोडी अजूनही निघते हे लक्षात येतंय. आणि टर्बो कॅल्शियममुळे काय झालंय, दोडीची जी काळोखी आहे किंवा त्याचा ही शेप आहे, शेप जबरदस्त आलेला आहे. आणि दोडी तुमची काय होते अंजिरामध्ये निळी काळं पडणं किंवा काय पडणं असा काहीच प्रकार दिसत नाही. मध्यंतरी एकदा दोडी निळी पडत होती पण टर्बो कॅल्शियम सोडल्यामुळे ते व्यवस्थित झालेलं आहे. आत्ताच्या घडीला प्रॉब्लेम काय आहेत माहिती आहे का, पहिली गोष्ट आहे दोडी निळी आणि काळी पडते आणि त्याच्यावर विषय काय होतो की लोक बरेच औषध मारतात, बुरशीनाशक मारतात, लोकांना रोगाचं आकलन होत नाही. पण त्यासाठी टर्बो कॅल्शियम जे अगदी साधारणतः सोडल्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी तुमचं ते दोडी रिकवर होऊन चांगल्या पद्धतीने काम करते. आणि आत्ताच्या जनरली आता प्रॉब्लेम असा झालेला आहे की मे ते साधारणतः ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत पाऊस पडतोय, तुमच्या ज्या मुळे आहेत अपटेकिंग थांबलेलं आहे. टर्बो कॅल्शियम सोडल्यामुळं बाग पहिली गोष्ट तंदुरुस्त होतोय आणि खरंच आत्ताच्या कंडिशनला सगळ्यांनी हे प्रोडक्ट सोडावं जेणेकरून आपल्या बागावर अंजिराचं पीक जे आहे 4 ते 5 महिन्यात हार्वेस्टिंग चालू होतं. पहिली गोष्ट सेटिंगच्या स्टेजला, त्यानंतर दोडी भरत असताना पहिला डोस दिल्यानंतर महिन्यानंतर आणि त्यानंतर परत महिन्याने असं द्यावं असं मला वाटतं. ज्या कंडिशनला बरेचसे बाग काय होतं उन्हाळ्यामध्ये हार्वेस्टिंगला असतात त्या कंडिशनला काय होतं कोणतेही प्रोडक्ट सोडल्यानंतर साईज वगैरे व्यवस्थित होत नाही, पण K44 होते ही त्याचं वैशिष्ट्य आहे महत्वाचं म्हणजे.
आणि गेल्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरलंय. टर्बो कॅल्शियममध्ये विषय काय होतो की एक पहिली समजा बाग चालू आहे आपला आणि त्यावेळेस काय होतं, जनरली चिलेटेड कॅल्शियम आणि बाकीचं जे नॉर्मली जे कॅल्शियम सोड त्यांना रिझल्ट यायला 5 ते 6 दिवस लागतात आणि तेवढ्या पिरियडमध्ये शेतकऱ्याचा बराच माल वाया जाऊ शकतो. पण ह्याचं खासियत काय आहे की आदल्या दिवशी सोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला 25-30% का होईना रिझल्ट लगेच मिळतो आणि 2-3 दिवसात पूर्णपणे तुमची जो क्रॅकिंगचा विषय असेल किंवा काय असेल, फळ कुजणं असेल, ते लगेच 2-3 दिवसात कव्हर होतं. म्हणजे तुमचं काय होतं, ह्यावेळी बराचसा माल तुमचा नासाडी वाचते. ही सर्वात महत्त्वाचं टर्बो कॅल्शियमची खासियत आहे. मॅडिसनचा जी सेटिंगचा विषय जो आहे तो उत्तम प्रकारे सेटिंग करतो आणि महत्त्वाचं म्हणजे काडीत जास्त अंतर पडत नाही. त्यामुळे काय होतं, माल बल्कमध्ये लागतो आणि ह्याच्यामध्ये काय होणार आहे, ह्या प्रोडक्टमुळं माल आपल्याला बरोबरच घेता येणार आहे मॅडिसनमुळे. धन्यवाद.